Good morning. बरेच ताईच्या बरेच दिवसाच्या कमेंट होत्या की तुमचं किचन टूर करा. असं आज माझं किचन टूर मी सुरुवातीपासून दाखवते. असं छोटंसं खिडकी आहे, दोन खिडकी आहेत आणि छोटंसं प्लांट आहे इकडे आणि लगेचच बाजूला फ्रीज वगैरे आहे आणि छोटंसं मंदिर आहे. हे आमचं रेंटवर असल्यामुळे जास्त काही मोठं किचन नाही आहे आणि जेवढे उपयोगात भांडे आहेत तेवढेच मी इथे आणलेले आहेत. जसे बाकी काय आमच्या गावाकडे आहेत. आणि इथं थोडंसं असं बघा तुम्ही, छोटंसं किचन ओटा आहे. नंतर पुढे असं किचन ओट्यावर छोटंसं रॅक आहे आणि जे असे छोटे छोटे एक लिटर एक किलोचे कंटेनर आहे ना, मी त्यामध्ये असे डाळी वगैरे भरून ठेवले आणि लगेचच खाली असे थोडे लोणचीची बरणी, मसाले वगैरे आहेत.
बस फिरव फिरव.
आणि नंतर पुढे थोडंसं छोटंसं असं बेसिंग आहे आणि हे माझं असं कुबेर राशीचं प्लांट आहे. नंतर समोर तुम्हाला दाखवते की ही मोठी रॅ मोठी रॅक आहे.
तुम्ही बघितलेलंच आहे पुढे.
मोठी रॅक तर नंतर
तर इथे मी गॅसच्या ओट्यावर असं माझं छोटंसं प्लांट ठेवलं आहे. याला कुबेर राशीचं प्लांट म्हणतात आणि धनप्राप्तीसाठी वगैरे खूपच छान आहे, घरामध्ये असावं म्हणतात आणि यांनी पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर हे मेशोवर आहे, याची लिंक वगैरे मी टाईप करेल आणि हे मेशोवरच ऑर्डर केलं आहे मी. आणि किचन ओट्यावर प्लांट आणि मनी प्लांट वगैरे असलं तर खूपच छान वाटते आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना पण खूप छान वाटते. आणि इथे नंतर छोटंसं असं माझं फिल्टर आहे आणि इथे छोटं बेसिंग आहे. एवढं तरी माझ्यासाठी इनफ आहे. आम्ही दोघंच राहतो, त्या कारणाने आम्हाला छोटंसं किचन हे व्यवस्थित आहे. कोणी पाहुणे वगैरे आले तर थोडं ॲडजस्ट करून घेतो. आणि नंतर मी असं पुढे दाखवतेच तुम्हाला देवारा वगैरे. चला मग पुढे भेटूया. तर नेक्स्ट असं तुम्हाला फ्रीज दाखवायचं तर असं फ्रीज आहे माझं. एवढं एवढे साईडला याला जागा पण खूप आटलेली आहे आणि छोटं किचन असल्यामुळे त्याला ॲडजस्टमेंटमध्ये असं बसवलं होतं. आणि इथे तुम्हाला छोटी रॅक दाखवूनच झाली. इथे माझी अशी मोठी रॅक आहे. इथे मी असे मग वगैरे ठेवते, छोटे छोटे ग्लास, छोटे छोटे बाऊल वगैरे. आणि जे मोठे डबे वगैरे आहेत ना, यामध्ये आपण काही पण मोठं सामान ठेवू शकतो, जसं काही कणिक, बेसन, डाळी, तांदूळ अशा प्रकारे मोठे डबे इथे ॲडजस्ट केले आहे. आणि इथे असे छोटे छोटे चिल्लर वगैरे सामान, छोटे छोटे गंज वगैरे. आणि इथे बाजूला कढई, कुकर असे छान आवरलेलं आहे. एवढं काही व्यवस्थित नाही आहे, जसं मी आम्हाला आवरता येते तसं आवरलं आहे. आणि माझा छोटा मुलगा असल्यामुळे तो कुठचे काही कुठे पण ठेवून देते, त्यामुळे एवढं काही व्यवस्थित केलं आहे नाही, जसं थोडं थोडं करता येईल तसं केलं आहे. आणि हा जो डब्बा आहे यामध्ये मी छान असं कणिक वगैरे ठेवली आहे. आणि इथे असे छोटे मोठे पॅकेट, इथे सामान नसल्यामुळे मला असंच ठेवावं लागतं कुठेतरी वेगळं. आणि असं मिक्सर वगैरे वरती आणि इडलीचे बाऊल वगैरे, जे इडलीचे भांडे वगैरे ते पण वर राहतात असे. आणि असं छोटंसं किचन आहे. आणि नंतर पुढे देवारा वगैरे दाखवतेच, चला बघा तुम्ही. तर असा आहे माझा देवारा, तुम्ही व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये बघतच असाल. आज तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. तर मी असं आमच्या स्वामी समर्थाच्या केंद्रानुसार देवारा आवरलेला आहे, तशी मांडणी आहे पूर्ण. इथे असा नारा लक्ष्मीनारायणचा फोटो आहे, मध्ये असा स्वामी महाराजांचा फोटो आहे, बाजूला तुळजाभवानी आहे आणि खाली तसंच मी महादेव, गणपती, सरस्वतीची मूर्ती वगैरे ठेवलेली आहे, कृष्ण. अशा प्रकारे छान छोटीशी मांडणी वगैरे केलेली आहे. केंद्रातल्यानुसार अशी मांडणी असते माझी. आणि वरती असं गजानन महाराजचा आणि जो कोल्हापूरची देवी आहे ना त्यांचा फोटो ठेवला आहे. आणि घरावर असे हे जे हे जे राजहंस असतात ना, हे असावं म्हणतात घरामध्ये, शुभ राहते. आणि जसं मोरपंख वगैरे आहे ते पण असावं म्हणतात, घरामध्ये शुभ असते. आणि अशा प्रकारे छोटंसं माझं देवघर आहे. कोणाकोणाला आवडलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि असा होता माझा किचन टूर. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जर आवडला असेल माझा किचन टूर तर ल- लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.